इस्लाम द अल्टिमेट आर्ट ऑफ लिव्हिंग पुस्तक परिचय व ईद मिलन कार्यक्रम उत्साहात संपन्न. पीस फौंडेशन व समता संघर्ष समिती जालना यांच्या वतीने अर्शद शेख लिखित "इस्लाम द अल्टिमेट आर्ट ऑफ लिव्हिंग" पुस्तक परिचय व ईद मिलन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. पीस फाउंडेशन व समता संघर्ष समिती जालना यांच्या वतीने 10 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता सिटी लॉन्स, मुक्तेश्वर द्वारजवळ, जुना जालना येथे अर्शद शेख लिखित "इस्लाम द अल्टिमेट आर्ट ऑफ लिव्हिंग" पुस्तक परिचय व ईद मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक आणि रेडिओलॉजिस्ट डॉक्टर इक्बाल मित्रे हे होते. प्रमुख वक्ते म्हणून औरंगाबाद हायकोर्टचे ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर हे होते. प्रमुख अतिथी म्हणून निवृत्त प्राध्यापक डॉक्टर BY Kulkarni, Marathwada शेती सहाय्य मंडळ सचिव विजय अण्णा बोराडे, तर प्रमुख उपस्थिती डॉक्टर अण्णा सावंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी आदमाने, ज्येष्ठ साहित्यिक राम गायकवाड, जमियत उलेमाए हिंद सचिव अयूब खान, सहारा फाउंडेशनचे बिस्मिल्लाह सय्यद यांची उपस्थिती होती. यावेळी "इस्लाम द अल्टिमेट आर्ट ऑफ लिव्हिंग" पुस्तकाची माहिती देताना पुस्तकाचे लेखक अर्शद शेख म्हणाले की, मुस्लिम समाजाबद्दल भारतामध्ये जो काही अपप्रचार आणि गैरसमज निर्माण करण्यात आलेला आहे, ते या पुस्तकाच्या माध्यमातून दूर होईल. या पुस्तकाच्या माध्यमातून खरा इस्लाम काय आहे तो मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच भारताला महासत्ता करण्यासाठी भारतीय जनसमाजात शांती व सौहार्द असणे आवश्यक आहे, ते या पुस्तकातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विजय कुमेटकर यांनी केले. सलीम मेमन कच्छी, मिर्झा अफसर बेग, प्राध्यापक शहा एजाज, भास्कर शिंदे, देविदास झोंगे, प्रल्हाद पडूळ, संतोष गाजरे, लक्ष्मण नेव्हल, DK Kulkarni, doctor Yashwant Sonawane, Rajebhau Magar, Aslam Shah, engineer Amer Shaikh, Mohammed Riyazuddin, Mirza Kausar Beg, Feroz Khan, Anil Misal, Sushil Waghmare, Pradeep Ghateshahi, Syed Sartaj यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आमचे मित्र आर्किटेक्ट अर्शद शेख, अहमदनगरवासी, त्यांनी "इस्लाम द अल्टिमेट आर्ट ऑफ लिव्हिंग" या नावाचं एक जवळजवळ 375 पानांचं एक ग्रंथ प्रकाशित केला. या ग्रंथामध्ये 65च्या वर प्रकरणं असून यामध्ये इस्लाम धर्मियांची आणि इस्लामची जी मूळ तत्वज्ञान आहे, त्यातली जी विचारसरणी आहे, त्यातली जी जीवनमान आहे, त्याची इस्लामची जी संस्कृती आहे, इस्लामचं जे साहित्य आहे, कुराण आणि हदीस या सगळ्या गोष्टीबद्दलचा अत्यंत विस्तृत असा उहापोह यामध्ये अर्शदभाईंनी केलेला आहे. अत्यंत सोप्या, सहज आणि अत्यंत वाचनीय अशा या ओघवत्या शैलीमध्ये अर्शदभाईंनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. मला असं वाटतं की हा ग्रंथ फक्त हिंदू धर्मियांनीच नव्हे, इस्लाम धर्मातल्या मुस्लिमांनी सुद्धा हा मोठ्या प्रमाणात वाचला पाहिजे, जेणेकरून या त्यांच्या सगळ्या ज्या शंका कुशंका आहेत त्याचं निराकरण होऊ शकेल.
भारतातील राजकीय, आर्थिक आणि सामाजिक स्थितीचा केंद्रबिंदू सध्या एक शब्द आहे, त्याचं नाव आहे इस्लाम. आणि तो शब्द विरोधकांच्या अपप्रचारातून जनसामान्याच्या मनावर बिंबवला गेला. एक अत्यंत विकृत अशी प्रतिमा निर्माण केली गेली, जेणेकरून त्याबद्दल द्वेष, तिरस्कार आणि संताप जनसामान्याच्या मनात निर्माण व्हावा. म्हणून मूळ इस्लाम आणण्याचा मी प्रयत्न केला, जेणेकरून लोकांच्या सर्व पूर्वग्रह, शंका आणि असुरक्षितता दूर होईल आणि आमचा समाज, भारतीय समाज एकत्र होईल, जेणेकरून आमचं जनजीवन सुसह्य होईल आणि आम्ही जगासमोर एक आदर्श सहजीवनाचा नमुना ठेवू. आमच्या कोणत्याही समाजाच्या प्रगतीसाठी त्या समाजात शांती आणि सौहार्द अत्यंत आवश्यक असतं. शांती आणि सौहार्दाचा हा प्रयत्न म्हणून मी हा पुस्तक लिहिलेला आहे, जेणेकरून निश्चितच आमचा भारतीय समाज संघटित होऊन आमच्या देशाला महान राष्ट्र बनवेल अशी माझी अपेक्षा आहे.